वैष्णव परिवाराच्या वतीने भाजपा शहर सदस्य मनोज तांबे यांचा अनाथ आश्रमात वाढदिवस साजरा वाढदिवस म्हटले की फुगे व हारतुरे यांची सजावट दिसून येते मात्र या सर्वांना फाटा देत वक्रतुंडा युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तसेच भाजपा शहर सदस्य सामाजिक कार्यकर्ते सागर वैष्णव तसेच सामाजिक कार्यकर्त्या सीताताई सागर वैष्णव यांच्या वतीने भारतीय जनता पक्षाचे शहर कार्यकारिणी सदस्य सी ए मनोज साहेबराव तांबे यांचा वाढदिवस त्र्यंबक रोडवरील आधारतीर्थ आश्रमात जीवनावश्यक वस्तू वाटप करून साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला यावेळी आश्रमातील मुलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलावे व आपल्याला समाजाचे काही देणे आहे या उदात्त भावनेतून हा वाढदिवस अनाथ आश्रमातील विद्यार्थ्यांसोबत साजरा करण्यात आला यावेळी साहेबराव तांबे जानवी मनोज तांबे भाजपा सातपूर महिला मंडळ अध्यक्ष सागर भाऊ वैष्णव भाजप सदस्य नाशिक महानगर सीताताई सागर वैष्णव भाजपा सदस्या तसेच बजरंग दलाचे पदाधिकारी योगेश दंगल पिंटू डांगी राजेंद्र कामत सौरभ खन्ना अनिल शर्मा आणि वक्रतुंड युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी देवराज सूर्यवंशी विवेक शर्मा साहिल कुमार आनंद कामत रोशन कामत कृपाल कामत हरीश चमोली आदी जण उपस्थित होते वैष्णव यांच्या स्तुत्य उपक्रमांमुळे मनोज तांबे यांनी आभार मानत या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या तर सागर वैष्णव यांनी अधिक माहिती दिली पण आज आपल्या मला आज असं वाटलं की आज सरांचा वाढदिवस थोडस एक वेगळं प्रकारे करू की जेणेकरून आज आपले जेवढे आश्रममध्ये जेवढे मुलं आहेत त्यांच्यामध्ये आज आपल्याला तक वाढदिवस करणं पुढं योग्य वाटलं मला सकाळी सरांना फोन केला की सर आपल्याला आज तिथे आश्रम आज जायचं आहे तुमचा वाढदिवस मला तिथं साजरा करायचा आहे सरांनी न सांगता मला म्हणजे लावू आपण माझ्यासह मी येईल म्हणून मनापासून अभिनंदन करतो पूर्ण नामी कुटुंबांचं काकांचं पण धन्यवाद मनापासून काकूरचं पण धन्यवाद आणि आमच्या वहिनी साहेब जानीबे यांचं पण मनापासून धन्यवाद करतो की त्यांनी आज आपल्या अनाथ आश्रम मध्ये जे अनाथ मुलं आहेत काहीना आई नाही आहे काही ना वडील नाही आहे काही अनाथ म्हणून जी तिथे सापडले ते मुलं आज आपल्या समोर आहेत आणि आपण त्यांच्यामध्ये आज वाढदिवस करणार आहोत याच्यावर भागवंत आमचे सर हे यांना आयुष्य दीर्घ लाभो आई जगदंबा चरणी प्रार्थना करतो त्यांचं उदंड आयुष्य लाभो व माझे दोन शब्द संपवतो आणि मनोसरांना मार्गदर्शन करायला लावतो आपल्या वाढसो निमित्त आता आपण सत्कार करू तांबे साहेबांचं सत्कार मिळतो दो दो बोला। या वाढदिवसा व आणि ताईंनी इथे अनाथ आश्रमामध्ये आपल्या मायबाप नसलेल्या मुलांना मुलांच्या समोर अनाथ मुलांच्या समोर वाढदिवस वाढदिवसाचे आयोजन केले अतिशय सुंदर प्रकारे ह्या आपल्या छोट्या छोट्या लेकरांनी इथे अ डान्सची डान्स एक सरांसाठी एक गाणं म्हणून त्यांचं त्यांचं वेलकम केलं त्यांचा वाढदिवस अतिशय चांगल्या प्रमाणे साजरे करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यासाठी श्लोक व मंत्र म्हणून त्यांना खूप खूप चांगल्या प्रकारे शुभेच्छा दिल्या आईवडील नसल्याला मुलांचे काय काय हाल असतील हे आपण खूप चांगल्या प्रकारे सांगू शकतो आतापर्यंत फक्त ऐकत होतं खूप वाढदिवस साजरा केले पण सागर भाऊमुळे आज प्रथमच मला हा वाढदिवस अस्मरणीय साजरा करायचा आहे काही वस्तू वाटप करायचं मी तुम्हाला हो बोललो पण मनापासून सांगतो की माझ्या मनात असं होतं की का सुंदर असा वाढदिवस होईल माझं होतं की फक्त वाढदिवसाला यायचं आणि काही वस्तू वाटप करायचं देऊन जायचं पण जागर हो आज माझ्या जा या वाढदिवसाच्या दिवशी अक्षरशः खरं सांगतो मी का तुम्ही चांगल्या ठिकाणी मला घेऊन आले ह्या लेकरांना मायबाप नाही पण मी सगळा सागर बाबा हो तुमच्या समोर सर तुमच्या समोर वाईट येतो ह्या लेकरांचे माय बाप होण्याचा आम्ही दोघं शंभर टक्के प्रयत्न करू जिथे ह्या लेकरांना मांडव घेऊन यांना घेऊन बसू मला तुमची विनंती तुमच्या तुम्हाला एक विनंती आहे की मला या सर्वांचे एक वाढदिवसाचा तक्ता आहे म्हटलं कोणाचं आहे या प्रत्येकाचा वाढदिवसाला आम्ही दोघे इथे येऊन त्यांच्यासाठी केक कापू सेलिब्रेशन करू किती बच्चन इंटरव्हेंशन त्यांनी यापेक्षा याची मी वाईत देतो आणि धन्यवाद मी तुमचे मानतो सागर भाऊ वहिनी की तुम्ही आम्हाला ही संधी दिली आयुष्यात काहीतरी पुण्य करण्याची ही संधी असे खूप कमी लोकांना देतात आणि जी जो आम्हाला तुम्ही आम्हाला दिली त्याबद्दल तुमचे शतशः आभार मानतो आणि खरंच सागर भाऊ खूप सुंदर मिळालाय मला हे मी यांच्याच मत सांगतो आणि तुम्ही सर्वांनी मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो धन्यवाद